भंडारा शहरातील बैल बाजार परिसरात कत्तलीच्या उद्देशाने झाडाला बांधून तेरा गोवंश जातीचे जनावरे आढळून आल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी अज्ञात आरोपीच्या विरोधात भंडारा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा शहरातील बैल बाजार परिसरात अज्ञात आरोपीने तेरा गोवंश जातीचे जनावरे एकाच दोरखंडाला आखूड दोरीने बांधून त्यांना चारा पाणी आणि निवाऱ्याची व्यवस्था न करता कत्तलीच्या उद्देशाने निर्दयतेने खुल्या जागेत बांधून ठेवल्याचे दिनांक तीस जून रोजी सकाळी साडेदहा वाजता दरम्यान मिळून आले. पोलिसांनी तेरा गोवंश जातीच्या जनावरांची सुटका केली. या प्रकरणी अज्ञात आरोपीविरुद्ध पोलीस उपनिरीक्षक पंचबुद्धे यांच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन भंडारा येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक पंचबुद्धे हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा पोलिसांच्या वतीने दिनांक एक जुलै रोजी दुपारी तीन वाजता दरम्यान एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.